महसूल विभागाच्या वेबसाईटवर त्यांनी त्याची नोंद करावी. आपल्याला माहितीसाठी सांगतो की महसूल विभागाची वेबसाईट आज बंद आहे. आज आता शेतकऱ्यांचं पिकं लावण्याचं काम सुरू झालेलं आहे. हे सगळे परिस्थिती असताना महसूल विभागाची समजा वेबसाईट बंद असेल, याचा अर्थ की महसूलच्या याच्यावर त्याची नोंद झाली नाही, पिकाची नोंद झाली नाही, तर पीक विमा शेतकऱ्याला मिळतच नाही. आणि म्हणून हे सरकार पीक विमा कंपन्यांच्या बरोबर आहे, नरेंद्र मोदींच्या मित्रांबरोबर आहे, ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून मराठवाड्यासहित महाराष्ट्रात शेतकऱ्यांना गेल्या वर्षी दुष्काळाची परिस्थिती असताना सुद्धा सरकारने सदृश्य दुष्काळ जाहीर करून सुद्धा सगळ्या पिकं लोकांची जळून आणि मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन सुद्धा शेतकऱ्यांना पीक विमा मिळत नाही. याचा अर्थच पीक विमा कंपन्यांच्या बरोबर हे सरकार आहे, शेतकऱ्यांबरोबर नाही, हे त्याच्यातून स्पष्ट होते. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींची वाचा विधानसभेत फोडून सुद्धा सरकार ऐकायला तयार नाही. याचा अर्थ की भारतीय जनता पार्टी प्रणित महाराष्ट्रातलं एकनाथ शिंदेचं सरकार हे शेतकरी विरोधी आहे, हे त्याच्यातलं स्पष्ट होतं.
नाना, तुम्ही MCAच्या निवडणुकीमध्ये उभे राहणार का? कारण की तुम्ही आता माझगाव क्रिकेट क्लबचे आता सदस्य झालेला आहात अध्यक्ष, आणि आगामी MCAचं अध्यक्षपद रिकामं झालंय, त्या निवडणुकीच्या रिंगणात तुमची नावं असतात.
बघा, आता निवडणुकीचा फॉर्म 10 तारखेपर्यंत भरायचा, त्याला त्यावेळेसपर्यंत आपण पुढे चर्चा करू. पण महाराष्ट्रामध्ये रोज 4 शेतकऱ्यांच्या रोज आत्महत्या होतात, दिवसापाठी 4. या अधिवेशनाच्या काळातच अनेक शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत. मी शेतकरी आहे, मग नंतर खेळाडू आहे. शेतकरी वाचेल तर देश वाचेल. आणि म्हणून या सरकारचं जे शेतकरी विरोधी धोरण आहे हे काँग्रेस पक्षासाठी महत्वाचं आहे. शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ व्हावं ही भूमिका आमची आहे, होती आणि राहणार आहे. या सरकारला आम्ही परवा पण बजेटमध्ये सांगितलं, आता बजेटवर चर्चा होणार आहे, त्याच्यातही आम्ही सरकारला सांगतो की शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ करा, पीक विम्याचं धोरण बदलवा, शेतकऱ्यांच्या फायद्याचं पीक विम्याचं धोरण करा, ही आमची मागणी आहे.
त्याचप्रमाणे मागासवर्गीय मुलांच्या शिष्यवृत्तीचा जो मूळ प्रश्न आहे, ओबीसीच्या मुलांच्या शिष्यवृत्त्या गेल्या 5 वर्षापासून मॅट्रिक तो शिष्यवृत्त्या दिल्या गेल्या नाही. म्हणजे बहुजनांच्या मुलांना शिक्षणापासूनच दूर ठेवायचं आणि शेतीपासून त्याला बर्बाद करायचं, हे धोरण जे सरकारचं आहे, या सरकारच्या चुकीच्या धोरणाच्या विरोधात आमची लढाई आहे. आणि म्हणून क्रिकेटचा मुद्दा क्रिकेटच्या मैदानात घेऊ, पण आज आमच्यासाठी महत्वाचा मुद्दा आमचा शेतकरी आणि या राज्यातला ओबीसी, शेड्यूल कास्ट, आदिवासी, मुस्लिम हे सगळी जी लोक आहेत त्यांची आदिवासी त्यांची लढाई ही आमची आहे. ही लढाई काँग्रेस पक्ष लढतोय.
नाना, अजित पवारांनी एक व्हिडिओ ट्विट केला, त्यांचं असं म्हणणं आहे की माझ्यावरती कोणतेही आरोप जे आहेत भ्रष्टाचाराचे ते अजून सुद्धा सिद्ध झालेले नाहीयेत आणि मी कोणताही पक्ष बदललेला नाहीये, त्यामुळे जे काही आरोप होतात ते खोटे आरोप आहे आणि जनतेने मला साथ द्यावी अशी त्यांची एक आर्ता आहे.
नरेंद्र मोदीजींनी भोपाळमधून जे भाषण केलं होतं आणि त्या भाषणानंतर जो चमत्कार झाला तो काही लपलेला नाही आहे. त्यामुळे प्रमाणपत्रही नरेंद्र मोदी देतात, तो भ्रष्टाचारी आहे आणि त्याला वॉशिंग मशीन मध्ये टाकलंही तर मग तो शुद्ध झाला. हे नरेंद्र मोदीची जी मशिनरी आहे त्याच्यामध्ये ते फसलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांनी आता काय बोलावं तो त्यांचा प्रश्न आहे. पण मी अजित पवारांबद्दल किंवा पवार परिवारांच्या त्या आपसातल्या मतभेदाबद्दल काँग्रेस पक्ष कुठलाही वाच्यता करणार नाही, ही भूमिका आमची आहे.
त्यांना टीम इंडियाच्या स्वागतासाठी गुजरातमधून बस आणलेली आहे. बेस्टच्या ताफ्यामध्ये बस नाहीत का असा सवाल आता उपस्थित होतोय. काय नक्की तुमची प्रतिक्रिया आहे?
पेजच्या ताफ्यामध्ये जे खुलं टॉपच्या ज्या बसेस आहेत त्या चांगल्या बसेस आहेत. आंतरराष्ट्रीय जागतिक पातळीवर सुद्धा जेव्हा पर्यटक मुंबईमध्ये येतात त्यावेळेस त्या बसचा सफर करतात, आपण पाहतो आहे. पण महाराष्ट्रातलं सरकार हे गुजरात धार्जनी आहे, त्यांना ते आका म्हणतात नरेंद्र मोदी आणि अमित शहाला. आणि म्हणून जी इंडियाची विजेता टीम जी वर्ल्ड कप जिंकून येते आहे त्या टीमसाठी गुजरातमधून बस आणायचं म्हणजे हा एक प्रकारचा महाराष्ट्राचा अपमान करण्याचं काम हे गुजरात धार्जनीय सरकार करते आहे आणि म्हणून या सरकारचा आम्ही निषेध करतो.
नाना, अमरावतीत एका महिन्यात जून महिन्यात 24 शेतकऱ्यांच्या आत्महत्या ज्या आहेत त्या झालेल्या आहेत. आर्थिक बोजामुळे आत्महत्या झाल्या अशी माहिती.
ते सांगितलं मी मगाशी.
नाना, हाथरसमध्ये संपूर्ण जो प्रकार झाला त्यामुळे 121 जणांचा मृत्यू झाला. तसाच प्रकार आपल्या खारघरमध्ये ज्यावेळेस केंद्रीय गृहमंत्री अमित शहा ज्यावेळेस आलेले त्यावेळेस देखील तशाच प्रकारची स्थिती उद्भवलेली होती. परंतु एका व्यक्तीची SIT नेमली त्या सगळ्या प्रकरणामध्ये, अजून तरी त्या SITचा कोणता निर्णय नाही, जे गुन्हेगार आहेत दोषींवर कारवाई नाही आहे.
हाथरसमध्ये होते एक बाबा आणि खारघरमध्ये होते अमित शहा बाबा. हे सगळे बाबा जे आहेत अमित शहा बाबापासून, यांच्यावर कुठली कारवाई कशी करता येईल? कारण की देशाचं गृह खातच त्यांच्या ताब्यात आहे. SIT पण नेमली जाईल, कुठला CBI नेमला जाईल, तर त्याची चौकशीचे मालकच हे आहेत. त्याच्यामुळे खारघरमधली जी दुर्दैवी घटना झालेली होती, त्या घटनेमध्ये घटना होत होती, लोक मरत होते, चेंगराचेंगरीमध्ये मरत होते, पाण्यामुळे मरत होते, उपाशी मरत होते आणि तिथंच 5 स्टार जो शामियाना तयार केला होता तिथं अमित शहा आणि राज्याचं मंत्रिमंडळ चांदीच्या ताटामध्ये पंचपक्वान्न खाताना आपण चित्र पाहिलेलं आहे. तर लोक मेली तरी त्याला फरक पडत नाही. म्हणून परवा हाथरसमध्ये घटना होत असताना लोकसभेमध्ये नरेंद्र मोदींचं भाषण चालत होतं आणि त्या घटनेची माहिती मिळून सुद्धा त्याच्याबद्दलचं कुठलाही खंत किंवा दुःख व्यक्त करायचं नाही, ही जी काही मानसिकता आहे, सामान्य माणूस हा किड्या माकोड्यासारखा आहे, ही जी भाजपची जी मानसिकता आहे त्याचा प्रत्यय आहे. आणि म्हणून खारघर मधली घटना असो की हाथरसमधली घटना असो, त्याचं काही सोयीसुद्धा त्या लोकांना नाही आणि त्याचाच परिणाम देश भोगतो आहे.
गुजरात से जो बस आई है, गुजरात से जो बस आई है, उसके ऊपर क्या बोलना चाहेंगे आप?
देखो, महाराष्ट्र में और विशेष करके मुंबई में जो बेस्ट की बसेस है, जहाँ पे अंतर्राष्ट्रीय राष्ट्रीय लेवल से कई पर्यटक मुंबई में आते हैं और उसमें खुली बस बेस्ट के बस में एक आनंद लेते हैं और एक अच्छे क्वालिटी की बस है. लेकिन महाराष्ट्र की जो सरकार है, ये सरकार गुजरात धार्जिनी है. महाराष्ट्र के उद्योग गुजरात में भेजने का काम कर रही है और वहां का ड्रग महाराष्ट्र में लाने का काम कर रही है. और जो आदेश दिल्ली से आकाओं का ये सरकार को आया होगा, उस आधार पे गुजरात की बस यहाँ पे बुलाने का काम इन लोगों ने किया है.
टीम इंडिया के लिए सब
वो काम उन लोगों ने किया है, इसलिए सरकार के निर्णय का विरोध करते हैं. और जो टीम इंडिया, इंडिया नाम से भी बीजेपी को गुस्सा है, तो टीम इंडिया जो वर्ल्ड कप जीत के आ रही है 14 साल के बाद, तो उसका भी महाराष्ट्र नहीं पूरा देश गुणगान कर रहा है. लेकिन महाराष्ट्र की सरकार गुजरात के सामने जिस तरह से झुकी है, उसका अंदाज ये इससे आता है. देश की बस है, सबसे अच्छी बस है, उसमें ही टीम इंडिया की टीम का स्वागत होना चाहिए, ये मांग महाराष्ट्र के सब जनता की है। लेकिन सरकार ये गुजरात अर्जनी होने की वजह से ये महाराष्ट्र को इस तरह का महाराष्ट्र के लोगों को गुजरात के सामने झुकाने का पाप ये बीजेपी कर रही है, उसको ये परिणाम इनको आने वाले दिनों में भुगतना पड़ेगा।
हाथरस वाला मामला जो है उसमें अभी तक बाबा फरार हैं और आपने यहाँ
तो बाबा फरार ही रहने वाला,
खारघर की बात।
क्योंकि खारघर में घटना जब हुई थी, आपको याद दिलाता हूँ, जहाँ पे बगैर पानी से लोग मर गए, अनाज से मर गए, खाना नहीं मिला, चेंगरा चेंगरी हुई थी, जिस तरह से हाथरस में घटना हुई वैसे ही घटना खारघर में जो हुई थी उसमें अमित शाह बाबा आए और अमित शाह बाबा उधर लोग मर रहे हैं, बगैर पानी से मर रहे हैं, और वो महाराष्ट्र के मंत्रिमंडल को लेके बढ़िया पंचतारी का पेंडाल बनाए, उसमें चांदी के थाली में पंचपकवान खा रहे हैं। हाथरस में भी घटना हो रही थी तब देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी लोकसभा में भाषण कर रहे थे, उनको घटना मालूम होने के बाद भी अपना भाषण तो रोका ही नहीं, लेकिन उनका वक्तव्य जिस तरह से सामने आया, बड़ा आनंद आया। इस बात का भी गंभीरता से देश की जनता ने लिया है। लोग मरे, सामान्य आदमी मरे, कीड़े मकोड़े जैसे मरे, इससे बीजेपी को कोई लेना देना नहीं। उनकी जिंदगी, उनका राजपाट और उनको सत्ता, जो सत्ता का प्यार है उसी का दर्शन होता है। लोग अब समझ चुके हैं, आने वाला कल बीजेपी के लिए यही जनता उनको सबक सिखाएगी।
आता सत्ताधारी म्हणतात आहेत की विधान परिषदेच्या निवडणुकीत विरोधकांचा, अर्थात तुम्ही इंडिया आघाडीने जे 3 उमेदवार दिले त्यापैकी एक उमेदवार जो आहे तो तुमचा पडणार आहे असं ते सातत्याने म्हणतात, कारण की मिलिंद नार्वेकरांना उभं केल्यामुळे त्यांना अतिरिक्त 7 मतांची गरज लागणार आहे. तर
बघा, आता मैदान सुरू झालेलं आहे, त्या विड्रॉल आहे, अजून मैदान सुरू झालेलं नाही, त्या विड्रॉल आहे, त्याच्यानंतर एक चर्चा.
नाना, एक शेवटचं नसीम भाई. हा सर, हा सर.